राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहेत अकोले तालुक्यातील शेनीत या गावाला. तर शेनीत हा एकदम निसर्गरम्य परिसर आहे, डोंगराळ भागात आहे आणि एकदम जबरदस्त जंगल आहे, पाहण्यासारखा परिसर आहे. तर चला आज मामांबरोबर आपण गाय घेऊन डोंगराला चालू त्या डोंगराला. तर त्या डोंगरावर कसा वातावरण आहे, तिकडं काही रानभाज्या कशा आहेत, सगळ्याच गोष्टी मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आमच्या गावरान भागात गोपालन मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. तर आमच्या सासऱ्यांकडे सुद्धा गाय आहेत. चला आपण त्यांच्याबरोबर चालू आता डोंगराला. तर आता आपल्याला रानामध्ये जायचे ना गायंक, तर मग आता मामांची झाली तयारी. आता खाली गोंगडी आणि तिच्यामध्ये असा म्हणजे प्लास्टिकचा तो पान कागद घालायचे. मामा कागद काय घालायचे?
त्या उपळायचे ना कोंबडी.
हा, पावसाचं वातावरण आहे ना, आणि मग कागदात ते उपयोगात नाही ना.
हा हा,
आता याचा गोंगता करायचे.
आता कोणता करायचा? थांब रे.
तर आमच्याकडे गाय केली असंच गोंगडीचं गोंगतं राहतं ती. आता सत्रीचं तर काही गुजार नाही, वारा राहत आहे
नाही नाही.
आणि एकदम गुबगुबीत राहत आहे ना.
हा मग.
पण आता त्याचा गोंगता कसं करते ती, तर ते पण आपल्याला पाय भेटणार आहे. अशी गोंगडी दुनून खालच्या साईडला गडी वरच्या साईडला मध्ये कागद घातला आहे. आणि मामींचा झालाय लोणी काढायचा काम. ताक केलाय काय?
ताक केलाय.
एवढा लोणी काढला ना इकडे,
हा, या लोणी काढलाय, आता त्या तूप ठेवायला लागेल कडक.
कडून कडून गेला.
हा.
तर मग आता त्या गाया ती त्या गायांचा घरीच त्या खवाई करतात आणि ताक करतात. मग ताकापासून लोणी. मी मागच्या वेळेस सांगितलं होता का इकडं तूप विकायला राहतात दोन हजार रुपये किलो ना, पण तूप यार थोडा निघत आहे ना.
हा ना, आता मग त्या थोडंच नाही त्या गायींचा तूप लय नाही निघत.
हे हे किती दिवसाचं आहे?
ते आहे दोन तीन दिवसाचा.
दोन तीन दिवसाचा मिळून एवढं निघत आहे ना.
हा,
आणि एक किलो तूप व्हायला किती दिवस लागतात?
तरी महिना लागत ना एक किलो तुपाला.
तर चला इकडे चला, आता आमचे आता नेरी होईल, नेरी करूनच आम्ही निघणार आहेत आता. आणि आज आहे ना आपण फार डोंगराला जाणार आहे, ती तिकडला पण वातावरण आपल्याला पाय भेटणारच आहे. चला आता जेवण करून आपली गुरा सुटल्यात. आता काही जनावरं ह्या खाल्ल्या पडेमध्ये राहतात, काही वरच्या पडेमध्ये. आपण घरापासून थोडा लांब आलोय. ह्या सपाट इकडं माळ आहे, इकडं गाय थोडे नादवल्यात. मामा वर डोंगराला जायचे ना,
हा मग आता डोंगराला वर जायचे, फार वर डोंगराला जायचं.
कुठं जायचा? इकडं वर ना, इकडं हा महाकाळाचा डोंगर हाच ना.
हा हा, महाकाळचा डोंगर हो.
तर इकडं सपाटला थोड्या गाई नादवल्यात. म्हणजे आता ह्या घाटानंच आपल्याला वर जायला लागणार आहे.
हा
मोठा असा घाट आहे हा. आणि पहिला आपण गेलो होतो तो त्या तिकडेच ना.
हा, त्या बाजू.
तर मागच्या वेळेस मग मामाचा बासरी वाजून दाखवला होता मी, त्या तिकडं त्या साईडला गेलो होतो आपण. आज नव्या रानाला चालू इकडं. तर चला आता इकडं थोड्या गाई नादवल्यात. आता हळूहळू आपण वर निघत जाऊ, पार त्या डोंगराकडे जायची आपली वर.
आणि हा पाठीमागं पहा एवढा मोठा घाट दिसतोय ना मित्रांनो, हा घाट चढून आपल्याला पार वर जायचे आणि खाली जागा चराय नसल्यामुळं मग एवढा लांबवर जावंच लागत आहे. लय वर चढते याला दमत आहे ना,
लय दमात आहे हे रोजची रुटीन आहे त्या लय दमात आहे म्हणजे रोजची रुटीनला काय आता आम्हाला कोणाला सांगता येत नाही.
<laughs> लय दमत, लय मोठा दस आहे का नाही, एवढा मोठा दस.
हा लय तसं आहे.
ते तिकडला घाट कमी आहे जरा आहे ना, हा लयच मोठा घाट आहे पहा मित्रांनो.
तिकडं कमी
आणि हा समोर जो परिसर दिसतोय हा पूर्ण शेणीचा परिसर आणि साईडनं डोंगर दिसतात.
अजून लय वर आहे.
हा अजून लय वर आहे ना. आता हे सगळं डोंगर दिसतात, ती हे सगळं शेणीचा डोंगर आहे. ती काय त्या साईडला वारंगुशीचा एरिया लागतोय, वारंगुशी. आणि डोंगरानं पहा केवढी दुखट आली, जाम धुक्याचा वातावरण राहतं कधी कधी. दुखट एवढी जर आली ना तर कधी कधी समोरचा सुद्धा दिसत नाही. मित्रांनो आता एवढी तकलीफ आहे, रोज गाय चारायला एवढा लांब डोंगराला यायचा, कधी पाणी कधी वारा, या सगळ्या गोष्टी आणि उन्हाची ऊन एवढ्या गोष्टी सहन करून यायला लागत आहे. तरी पण ते जीवन आनंदीच आनंदीच राहणार. तर काय थोडीशी त्यांची काय व्यथा असेल ते आपण थोडक्यात ऐकणार. मामा तुम्हाला काय आवडतं या गोष्टीबद्दल?
अहो ह्या आता ह्या गुरांचं आहे ना लय अवघड आहे.
हां हां
या वर इटा आणायच्या, इटून खाली न्यायचं, परत ते काय पोटात आहे का नाही काही ते आपल्याला अं, सांगता येईना.
मग इडून जा जाता जाता येता येता जिरून जात आहे.
हा आता जातच जिरून जात आहे. आणि लोकांनी म, खयाचा बाजार अं, दुधाचा बाजार सांगितला का म्हणायची लय लय महाग झाला, पण ती इथं काय रकड आहे ती कोणाला माहिती आहे.
हां हां आणि तुमच्या व्यथा खरंच जवळ येऊन पाहिलं ना तर खरंच वाटत का खरंच तकलीफ आहे, पण दुधालाही बाजार नाही नाही का?
हा नाही नाही दुधाचा दुधाला बा दूध दूध जर नेला तर त्या म्हणायची एवढी डिंगरी बसत नाही, तेवढी डिंगरी बसत नाही, त्या दुधाला बाजार नाही, खायला खावा करावा तर खायला बाजार नाही.
हां आता आहे तसं दूध तर घालतोय आपण नाही का, पण आपल्या आपण जर दुधाच्या पिशव्या घेतल्या बाजारातून ते लय महाग, आणि ते काय असा ह्या गायचा दूध तापवलं
हा ते लय महाग, त्या प्युअर दूध राहतच नाही ना पिश्यांचा ते.
साय साय येणारच नाही त्याला, पण आपल्याकडून जाम प्युअर घ्यायचा,
हा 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 आपल्याकडून प्युअर घ्यायचा, तिकडं पाणी टाकून अं, पिशव्या ओपायच्या.
आपल्याला वापाया परवडत नाही आणि घ्यायला तर परवडतच नाही नाही का.
हा
तर कसं आहे, बाजार भेटला पाहिजे दुधाला आहे का नाही, तुमच्या रकडीचा फायदा हा झाला पाहिजे.
हा मग
आज तुम्हाला आता ह्या गायात या गायांच्या जीव कसा आहे प्रपंच चालवतोय नाही का, दुसरा काय चाला नाही, त्याच्यामुळेच जनावरं पाळ पाळशी वाटते नाही नाही कधी कधी.
हा मग हा
आता तुम्हाला गाय ह्या बऱ्याच वापायच्या असतील ना?
आणि आता रान राहिली नाही, आणि आता आला गिरायक ना तेवढ्या देऊन टाकायच्या.
हां हां नाही तर मग एखाद्या गोशाळेमध्ये तरी बुवा समजा नाही का.
हा गोशाळेत का होईना, पण मग त्या तेवढ्या देऊन.
तर चला आता आपण पूर्ण म्हणजे डोंगराजवळ पोचलो आहे. आता डोंगराजवळ म्हणजे मित्रांनो पूर्ण डोंगरावर नाही गुरा जातीवर, डोंगराच्या अशी पायथ्यानं चढते ती आणि पाठीमागून असं वातावरण हे पहा आणि जनावरं मामांची त्या साईडनं गेल्या ती आणि पाठीमागं पण मोठमोठे डोंगर आहे ती. पण मग आता त्याच्यावर धुकट आहे, त्याच्यामुळं मग धुकं म्हणजे तर त्याच्यामुळं ते काही भाग त्यांचा झाकेला. आणि जसा जसा उंच येईल ना माणूस तसा जास्त हवा लागते, म्हणजे हवेचं प्रमाण वाढत आहे. आणि तो घाट चढून आल्यानंतर वर एकदम असा पठार भाग लागतोय, एकदम डोंगराच्या खोडामध्ये आणि एकदम जंगलामध्ये तिथं एकच वस्ती ही, कारण तिकडं वर पण शेती आहे डोंगराच्या खोडामध्ये, एकदम घनदाट जंगलामध्ये ही एकच वस्ती आहे. समोर एकदम जबरदस्त असं धुकं, तर तिथं ते वस्तीवाले आहेत. राम राम,
राम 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 राम.
काय चालू आहे?
काय आता गुरा वासरा शेती बीती पाहायची, पाणी कुठं फुटलाय कुठं नाही या पाहावं लागता ना.
हम्म, हम्म, हम्म. किती गुरं आहे ती?
गुरं आहे ते दोन, एक गाय आहे, एक म्हैस आहे, एक गोर आहे, एक दोन बैल आहेत, दोन शेळ्या.
असं ना.
हा
आणि इकडं भाता करतात काय पूर्ण?
हा या बाता करते ना इकडे.
तर मित्रांनो मागच्या टायमाला आपण शेततळा दाखवला होता एकदम डोंगराला, आणि त्यांची वस्ती पण इथे. ह्या जापात राहतात का कोणी?
हा मग इकडंच राहते ना, मग इकडंच राहायला लागत आहे.
राहतात ना?
मग आता क्षेत्र रे ते आपला सगळा, मग वरतीच राहावं लागत आहे आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म. लय भयानक वातावरण हो. आता त्या डोंगर पहा ना, दिसत सुद्धा नाही, एवढी दुखट आहे पहा आता.
हा दुकटलाय राहत आहे इकडे.
तर मित्रांनो पुढं समोर लय मोठा डोंगर येतो महाकाळाचा, तो दिसत सुद्धा नाही, सारखी दुखट येते जाते. मग आता भात आली इकडं, समजा काही जे पिकं राहतात मारलेली, काही रानच्या माकडा वांदरांपासून काही त्रास नाही ना?
नाही नाही तेवढा तर नाही बा अजून आपल्याला काय आता तारासच नाहीये. वांदार नाही, माकड नाही येणार. पाणी पडलो, पाणी गावता बिवता घेऊन जाईल ना आपली, मग येणार खाली, पण तवर एक येणार नाही.
हां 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 तर हां हां तर चला इकडं सुद्धा भरपूर जंगल आहे आणि इकडं आज मामांबरोबर आपण चालू आहे जनावरांक. आणि हे मित्र भेटले, त्यांचे आपले बरेचसे हे म्हणजे परिचय बरेच आपले एक दोन व्हिडिओमध्ये आलेत. इकडं वाघ बिघ आहे का रानाला?
आहे ना मग वाघ आहेत ना ते, वाघ राहतेच ना, वाघ लय.
आता जंगलच आहे म्हणला म्हणजे नाही का. आणि पूर्ण डोंगराला यांची शेती आहे पहा इकडं, आणि तिथं त्यांची ती वस्ती आहे, छोटासा झाप म्हणतात आमच्या गावरान भागात त्याला, काही ठिकाणी रानातली वस्ती म्हणतात. इकडं त्यांची जनावरं चरतात, शेळ्या आहेत, काही बैल आहेत, म्हशी आहेत. चला राम राम, चालू आहे पुढं आम्ही आता का. आणि ह्या डोंगराच्या पायथ्याला आपण आलो आहे. हा आहे महाकाळाचा डोंगर. आता पहा किती उंच उंच असं कडे आहेत पहा. आणि त्या डोंगराच्या पायथ्याला असणाऱ्या ह्या छोट्या छोट्या जुऱ्या, पडणारा पावसाचा पाणी पूर्ण धबधब्याचं रूपांतर होऊन आणि मग ते धबधबं ह्या जुऱ्याला मिळतात असं. आणि मग ह्या जुऱ्या वाहत वाहत जाऊन उत्तर भागांना थेट अशा गावाच्या दिशेनं खाली जातात. आणि ह्या या मोठमोठ्या ज्या जुऱ्या आहेत ना, ह्या पावसानंच पडलेल्या आहेत अशा. आता थोडा पावसाचा प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं मग ह्या जुऱ्याला पाणी पण कमी आहे. आणि जास्त पाऊस असला ना तर जबरदस्त असं डोंगराचं धबधबं वाहत येऊन ह्या जुऱ्याला सुद्धा पाणी वाढत आहे. हे पहा.
आणि आपण एकदम डोंगराच्या आता पायथ्याला आलो ना, तर इकडं पण काही गाय खेळते, त्यांच्याकडं काही जनावरं आहेत, म्हशी गाई. आणि समोरून एकदम दाट धुकं येत आहे आणि समोर मामा उभे आहेत पहा, पाठीमागं गाय येते. आणि खाली जो मैदान दिसतोय ना असा सपाट भाग, तिकडं काही गायक म्हशी चारत होती. एकदम खतरनाक वातावरण पहा, असा दरीखोरीचा भाग. आणि समोरून एकदमच दाट धुकं आपल्या दिशेने येत आहे आता. आणि ह्या गायींच्या कायमचाच परिचयाचा रान असल्यामुळं या काही घाबरत नाही, पूर्ण अडचणीमध्ये घुसून चरत जाते. मामा गाय तर फार अडचणीमध्ये गेल्या ती,
हा मग आता त्यांचा कायमचा परिपाठ आहे.
ते काय वाटत नाही ना, बारीक बारीक वासरा आहे फार घुसत आतमध्ये ना.
हा हा त्या कायमचा सराव ना इकडे.
चला, आणि इकडं जबरदस्त अशी झाडं आहेत पहा, आणि त्या झाडांमध्ये काही गाय दिसती नाही, ती फार आतमध्ये घुसून चालल्या ती तिकडं. आणि समोरून एकदमच असा म्हणजे असा वाटत आहे का एकदम जसं काय आबाळ जमीनला टेकलाय, म्हणजे तिकडून असं धुक्याचं वातावरण तयार झालं आहे. मग आता धुकं येतात का काय होतात, म्हणजे धुकट आमच्या गावावरून बघा त्याला धुकट म्हणतात. मामा धुकट येईल काय?
हा मग दुकट येईल इकडे.
जर धुकट आली मग यार काय गाय दिसतात का नाही मग?
मग त्या दिसत आहे ना काही. हा मग कसे तरी जवळ जवळ जाऊन उभं राहायला लागत आहे.
असं आहे ना, लय दाट येते ना.
हा लय दाट येते
तर पहा त्या डोंगरांना तिकडे जबरदस्त कडे, तिकडं पण धुकट आली थोडी थोडी, तिकडे जास्त दाट नाही आहे पण मग चाले हळूहळू दाट होत. आणि डोंगराच्या एकदम खोडामध्ये काही अरुंद अशा पाऊल वाटा आणि समोरच्या डोंगरावरून एकदमच दाट धुकं पहा, एकदम भारी वातावरण आहे मित्रांनो. पण जर ते धुकं आपल्या दिशेनं आलं ना तर समोरचा काही दिसणार नाही. आणि ते समोर जे डोंगर दिसतात ना ते अर्ध पूर्ण धुक्याने गाडीला येते, पूर्ण डोंगरदरीचा भाग आहे हा मित्रांनो. आणि मामा आणि मी आज या डोंगरावर गाई चारायसाठी आलो आहे. आणि डोंगराच्या खाली जे गाव दिसतात मी दाखवलं होतं आपल्याला, ते आता समोर काहीच दिसत नाही ती, कारण त्यांच्यावर पूर्ण असा दाट धुकं आला आहे, एकदम खतरनाक वातावरण. आणि हे धुकं आहे ना विशेषतः डोंगर माथेवर जास्त राहत आहे. आणि मित्रांनो आता या डोंगराला पूर्ण दुखते नाही अडकलं आहे, पूर्ण दाट अशी दुखट आली, समोरचा काहीच दिसत नाही. अशा टायमाला गायखेली लय सावध राहायला लागत आहे, कारण दाट झाडा आणि ह्या दुकटीमध्ये जनावरं कुठेही चुकली तर समजते नाही ती. आणि समोर केवढी दाट दुखट आली ना ती पण मी आपल्याला दाखवतो पहा, या अशा पद्धतीनं दाट दुखट आली एकदम. मामा दुखट तर जाम दाट आली
दुकट म्हणजे लय दाट येते ना, ह्या दुकटीत आहे ना लय ध्यान ठेवून राहायला लागत आहे.
का बरं?
कारण कुठं वाघ बीग जर असला तर लय ध्यान ठेवायला लागत आहे.
हां, आणि जनावरं समोरची दिसते नाही ना.
जनावरांना मग ते प्रत्येक गुरावर ध्यान ठेवायला लागत आहे ना.
आता पार तिकडं काय गाय गेल्या ती ह्या जवळच्या दिसतात, पार पुढच्या गाय दिसतीच नाही ती.
आणि इकडं ह्या साईडला पहा केवढी धुकट आहे, पार खाल्ला काही दिसत नाही ना आता इकडं.
नाही ना, खाली काहीच नाही.
पार आता ते गाव आहेत खाली पार पार बुजून गेलं ते पहा. आता मगाशी आपण दाखवत होतो किती नितळ वातावरण होता, इकडून गाव ठळक दिसत होतं, पण आता काही दिसत नाही ना. आता थोडा थोडा पाऊस आलाय, त्याच्यामुळं मग छत्री घेतले उघडून. आणि धुक्याचं वातावरण असल्यामुळे ना मित्रांनो पाऊस राहतोय डोंगराला इकडं थोडा थोडा. आणि वर डोंगर हवा पण जास्त राहते, हवेत गारवा पण राहतोय, त्याच्यामुळं थंडी पण वाजते. त्याच्यामुळं मग मी घरीूनच जर्किंग आणलं आहे. मला माहीत होता इकडे डोंगराला थंडी वाजलच. चला आता मामांची जनावर आहेत ना फार तिकडे पुढे गेल्या त्या दाट झाडांमधून. मामांच्या बासरीचा आवाज येत आहे पहा, त्या आवाजाच्या दिशेनंच आपण झाडांमधून जाणार आहे. ते आता मस्त बासरी वाजवतात मामा पहा. आणि बासरीमुळं या वातावरणाला आणखीनच शोभा वाढते मित्रांनो, मन प्रसन्न होत आहे. जुनं दिवस आठवत ती, जुनं गाय खाता राहिलं नाही जास्त. चला मामांजवळ जाऊ आता आपण पार बासरीच्या आवाजाच्या दिशेनं. पहा मामांच्या बासरीचा आवाज, ते पहा मामा, आपण ह्या आवाजाच्या दिशेनं आलोय. मामांजवळ जाऊन आपण तरी चांगली बासरी वाजवायला लावणार आहेत आता. आणि जनावर ह्या झाडांमध्ये पूर्ण कुठं दिसती नाही ती. वा वा मस्त बासरी वाजवतात मामा. आता आपण आलोय मामांजवळ. मामांक बासरी आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मामाने मस्त बासरी वाजवली होती. मामा आता या बासरीचा ना तुम्हाला फार लहानपणापासून असेल ना,
हा मग
वाजवा एखादा चांगला गाणं. गाई येतात मागून त्या आहेत गाय बोला, काय काळजी ना करू. वा वा
दम लाग
थोडाच वेळ वाजवलो,
दम लागत आहे ना आता.
पहिल्यासारखा जमले निघत, पण तरी पण वाजून दाखवा पुन्हा.
हा
वा हा पुन्हा वाजून दाखवा.
पुन्हा
जास्त दम नाही निघत.
आता दम नाही ना निघत आता पहिल्यासारखा. म्हणजे पहिली म्हणजे बासरी वाजवली का गुरा कशी शांत राहायची.
हां, आणि याचा उपयोग काय?
हे बासरीच आता बुवा बुवा अशी का- काय दुकट बिकट आली तो करमणूक बुवा.
गाय तेवढं जवळ बन आवाजानं नाही का?
हा, आवाजाना गाय जवळ येतात.
आणि नेहमीच तुमच्या जवळच राहते काही.
हा, नेहमी जवळच राहते.
मग एवढा मुलखामध्ये गाय घेऊन फिरलं तुम्ही, मग तिकडे बासरी राहायची का?
हा हा, तिकडे बासरीच राहायची.
पण मग पहिली लय भारी व्हायचं असेल तुम्ही गाणी, आता ही गाणी विसरून गेलात का काय?
हा, अहो,
आणि बा बासरी लाकडाचे का फायबरचे?
लाकडाची.
बरं चला काय नाही, मग तुम्हाला ना एक मस्तपैकी बासरी घेऊन देईल. कारण आता मी जेव्हा बाहेर जाईल, आता तुम्ही काय बाहेर जायला वेळ नाही ना तुम्हाला.
नाही नाही, आता नाही.
आता तुम्ही बाहेर गेलं तर मग काय तुम्ही बासरी म्हणा अशी घेऊन येशाल.
हा.
पण मग आता मला जा मी जातो बाहेर ना, तर तुम्हाला एक बासरी आमच्यातर्फे बक्षीस म्हणून देऊ तुम्हाला नाही का?
बर.
आवड आहे ना, मला आवड आहे, पण मला नाही वाजवता येत बा.
हा हा.
मामाने बासरी वाजवली. मामा मला येते का बाबा वाजून?
हा, वाजवा ना बरं.
बरं पाहतो मी वाजून, मला तर येत नाही, हे काय कोणाचं काम नाही.
हो.
पण मित्रांनो मी वाजून पाहतो बरं का. आता बासरी आली मला तर आली, नाही आली तर हसू नका. चला आता मी बासरी घेतली, मी वाजवतो. तर चला मित्रांनो आता मी बासरी वाजवतो. त्या मागच्या वेळेला मला इच्छा झाली ती वाजवायची, पण आज वाजूनच पाहतो. हसू नका बरं का, मी सूर चुकला तरी नाही हो जमत, नाही जमत बरं का, हे काय कोणचं काम नाही. तर मित्रांनो पहिला प्रयत्न करून पण नाही जमत, ह्या फुकायला जमत नाही. मामा म्हणतात दम लागत आहे ना, खरंच दम लागत असेल बरं का.
मॅगी
चला मित्रांनो आता मामाची बासरी घेऊन टाकू मला.
मॅगी.
तर मित्रांनो बासरी वाजवायचा प्रयत्न केला, पण आपल्याला बासरी साधी फुकता पण येत नाही. त्याच्यामुळं मग म्हणतात ना जिस्त्याचा काम जिस्त्यानंच करावा, तर ती फुकायला पण लय अवघड आहे. तर असो प्रयत्न केला पण नाही जमले आपली. आणि रोजच एवढ्या अडचणीमधून ह्या जनावरांना चारायची, कधी कधी अशा कड्या कपारीने सुद्धा चारावं लागत आहेत एकदम निमुळत्या अशा जाग्यामध्ये. आणि ह्या काम मोठा जबाबदारीचा राहत आहे मित्रांनो. आणि अशातच आमच्या गावरान गाय केली कधी कोणत्या प्रसंगाला तोंड द्यावं लागेल हे सांगता येणार नाही. अनेक प्रसंगाला तोंड सुद्धा द्यावं लागत आहे. आता पाहू समोर किती दुखट आले, एकदम कधी कधी दाट दुःख येतात जातात.
तर अशी मेहनत आहे आमच्या या गावरान गायख्यांची मित्रांनो. आणि मित्रांनो, त्यातच कधी कधी अशा नयनरम्य वातावरणाचा आनंद लुटायचं भाग्य हे त्यांच्या नशिबात कायमच आहे. आता डोंगरावरून जे पाणी वाहत येत आहे ते थेट या अशा उतार भागावरून खाली येत आहे आणि जास्त पाऊस असल्यानंतर त्याचं डायरेक्ट धबधब्यामध्ये रूपांतर होत आहे. हे पहा किती भारी वाटत आहे. तर मित्रांनो, आज आपण मामांबरोबर गायन आलो होतो डोंगराला, पण आज थोडा थोडा पाऊस पण आहे आणि धुक्याचं पण वातावरण आहे, वातावरण थोडासा खराब आहे. मागच्या वेळेला आपण मामांबरोबर त्या साईडच्या डोंगरावर गेलो होतो गायंक, पण त्यावेळेस धुक्याचाही वातावरण नव्हता आणि पाऊस पण कमी होता. आणि आज आपल्याला ह्या वातावरणामुळे ना काही बरंच दाखवायचा राहून गेला. असं मित्रांनो, ज्या काय आपल्याकडून दाखवायचा राहिला आहे त्या पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करील. तर मित्रांनो, या निसर्गरम्य वातावरण, मामांची गावरान गायकांची थोडक्यात व्यथा या व्हिडिओमध्ये आपण ऐकली. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.